Om namh shivay मित्रांनो, तर भारतातील 12 ज्योतिर्लिंगाच्या सिरीजमध्ये आज आपण तिसरे ज्योतिर्लिंग म्हणजेच महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. अवंती नावाच्या एका सुंदर नगरीत वेदप्रिय नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो परम शिवभक्त होता. त्याचे चारही पुत्र त्यांच्यासारखे शिवभक्त होते. ते नेहमी शिवाची आराधना आणि पार्थिव शिवलिंगाची पूजा करत असत. त्याचवेळी रत्नमाल पर्वतावर दूषण नावाचा एक क्रूर राक्षस राहत होता. त्याला ब्रह्मदेवाकडून वर मिळाल्यामुळे तो खूप शक्तिशाली झाला होता. त्याच्या अत्याचाराने अवंतीमधील लोक त्रस्त झाले होते. त्याने शिवभक्तांवर अत्याचार करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे शिवभक्त खूप दुःखी झाले आणि त्यांनी महादेवाला मदतीसाठी आर्त हाक मारली. भक्तांचे हात ऐकून महादेव प्रकट झाले आणि महादेवांना क्रोध अनावर झाला. त्या रागातून महादेव महाकाल रूपात प्रकट झाले. त्यांनी एका हुंकारानेच दूषण राक्षसाला जाळून भस्म केले. दूषणाचा वध झाल्यानंतर वेदप्रिय आणि इतर भक्तांनी महादेवाला तिथेच कायमचे वास्तव्य करण्याची विनंती केली. भक्ताच्या प्रेमाने भारावून महादेव तिथेच महाकालेश्वर ज्योतिर्लिंग रूपात विराजमान झाले. या ज्योतिर्लिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे हे एकमेव दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग आहे. तसेच महाकाल हे उज्जैनचे राजा मानले जातात. उज्जैन शहर मध्य प्रदेश राज्यात हे शिप्रा नदीच्या काठी वसलेले एक ऐतिहासिक शहर आहे, जे प्राचीन काळी अवंती या नावाने ओळखले जात असत. महाकालेश्वर मंदिर हे या शहरातील प्रमुख धार्मिक स्थळांपैकी एक आहे. हर हर महादेव.